नमस्कार, मी Seema Shinde, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वर्षभर टिकण्यासाठी आपण हे लाल तिखटची ट्रिक कशी आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. उन्हाळा आला की आपल्याला लाल मिरची वगैरे आपण असं वर्षभरासाठी तिखट वगैरे करून ठेवतो. तर मी ही लाल मिरची घेतलेली आहे. ही लाल मिरची थोडी ओली आहे. आता छान याला याच्या काचोळ्या काढून उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळत टाकणार आहे. आधी हे सर्व साफ करून घेणार आहे. मिरच्या छान मस्त वाळलेल्या आहे. आता आपण याचं लाल मिरचीचं पावडर करून आणणार आहे चक्कीवर नेऊन. बघा, छान वाळली मिरची तर वर्षभर तिखट छान राहते. दोन दिवस मस्त छान उन्हामध्ये आपण मिरची, लाल मिरची वाळू घातलेली आहे उन्हामध्ये. लाल मिरची मी दोन कलरचे घेतले, एकदम लाल घेतलेल्या आणि थोड्याशा अशा कथ्थ्या कलरमधून घेतलेल्या आहे. पाच किलो लाल आणि पाच किलो कथ्थे मिक्स तिखट केलं तर छान मस्त असा कलर येतो तिखटाला. मिरची पण छान वाळून गेलेली आहे. ही भीमापुरी मिरची आहे लाल, आणि खूप तेज असते ही मिरची. मी दोन घेतल्या, पाच किलो थोड्या तिखट कमी आणि ह्या थोड्या तिखट आहे भीमापूर मिरची. हो गई क्या लाल? अरे नहीं बेटा, लाल हो गए क्या नहीं? मी मिरच्या बारीक करून आणलेल्या आहे लाल तिखट. बघा, हे दोन कलरचं तिखट झालेलं आहे. हे थोडं काळपट असेल, कथ्थे कलरचं झालेलं आहे आणि हे थोडं आता याला दोन्ही मिक्स करणार आहे. आणि जाडसर दळून आणलं, वर्षभर टिकण्यासाठी थोडं जाडसर दळून आणलेलं आहे. म्हणजे भाजी करताना थोडं तेल तेलामध्ये तिखट टाकलं तर जळत नाही. आता मिक्स करून घेणार आहे दोन्ही तिखट.
आता मिक्स करून घ्या पूर्ण ते तिखट.
हे गडे फोडा लागते असे.
वर्षभर टिकण्यासाठी आपण ह्या लाल मिरची पावडरमध्ये आता मीठ टाकणार आहे, जेणेकरून याला जाळं किंवा किडे पडू नये म्हणून आपण मिठाचा वापर केलेला आहे. ही ट्रिक तुम्ही पण वापरून बघा, वर्षभर तिखट खराब होत नाही. बघा, आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आपण छान तिखट मीठ टाकलेलं आहे. आणि जेव्हा आपण भाजीमध्ये तिखट वापरतो तर मिठाचं प्रमाण थोडं कमी टाकायचं. वर्षभर टिकण्यासाठी ही आपण ट्रिक वापरलेली आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. पूर्ण लाल मिरची पावडर मिक्स केलेलं आहे आपण मीठ टाकून. आता आपण डब्यात भरलेला आहे. डबा भ भरणं झाल्यावर पूर्ण आपण असंच वरून मीठ टाकायचं आहे. वर्षभर खराब नाही होईल म्हणून आपण ही ट्रिक वापरली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.